नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी.
अंकली ब्रिजवरून कृष्णा नदीत उडी मारलेल्या विवाहित महिलेचा मृतदेह अखेर तिसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास मिळून आलाय. अंकली पुलापासून काही अंतरावर नदीपात्रात मृतदेह तरंगताना आढळून आलाय. प्राजक्ता योगेश देसाई, वय चोवीस, राहणार गावभाग सांगली असं मृत विवाहितेचं नाव आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला असून या प्रकरणाची नोंद सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली. मंगळवारी तेरा जानेवारी रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास प्राजक्ता देसाई या विवाहित महिलेने अंकली ब्रिजवरून थेट कृष्णा नदी पात्रात उडी मारली होती. घटनेची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. घटनास्थळी पाहणी करून शोधकार्य सुरू करण्यात आले. मात्र कृष्णा नदीला मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह असल्यामुळे शोधकार्य करताना अडथळे येत होते. रात्र झाल्याने पहिल्या दिवशी शोधकार्य थांबवण्यात आले. दुसऱ्या दिवशीही मृतदेह मिळून आला नाही. अखेर तिसऱ्या दिवशी गुरुवारी पंधरा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता अंकली पुलापासून काही अंतरावर स्मशानभूमी परिसरात मृतदेह तरंगताना आढळून आलाय. स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, आकाश कोलप, आसिफ मकानदार, सदाशिव बेडेकर तसेच एच आर एफ रेस्क्यू टीमचे फिरोज शेख, महेश कुमार मठ, मारुती कोळी आणि योगेश मेंढीगिरी यांनी मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढलाय. सांगली ग्रामीण पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सांगली शासकीय रुग्णालयात पाठवलाय. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.